हो.
माय भवानी तुझे लेकरू खुशीत तुझी आई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई सेवा.
जय जगदंब मंडळी. कालपासून नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे रेणुका मातेच्या मंदिरात आणि आम्ही सगळे झांबडवासीय यामध्ये अगदी सक्रिय सहभागी झालो आहोत बरं का. याचे खरे श्रेय जाते ते माननीय सतीशजी वैद्य साहेबांना आणि माननीय शकुंतलाताईंना. त्यांनी ह्यासाठी खूप अगदी मेहनत घेतलेली आहे आणि त्यांची प्रेरणा घेऊनच आम्ही सगळेजण ह्या देवीची सेवा करत असतो दरवर्षी. आतासुद्धा नऊ दिवस धूमधडाक्यात साजरा होणार आहे हा नवरात्र उत्सव. दररोज महापूजा, भजन, महाआरती, प्रसाद, तांबूल, त्यानंतर दूध अशा विविध ज्या सेवा आहेत त्या सर्व झांबडवासियांनी वाटून घेतलेल्या आहेत. आणि दांडियाचा सुद्धा ह्या वर्षीपासून आनंद घेण्यात येत आहे पुन्हा एकदा. असा हा आमचा नवरात्र उत्सव धूमधडाक्यात आम्ही तर साजरा करतच आहोत. तुम्हीही आमच्या ह्या मंदिराला एकदा भेट द्यायला हरकत नाही. मंदिराची सजावट, तिथलं उपक्रम आणि सर्व आम्ही झांबडवासीय महिलांनी केलेलं नियोजन तुम्हाला नक्कीच आवडेल. धन्यवाद. सो शकुंतलाताई वैद्य यांचे आगमन झालेले आहे की ज्यांच्या प्रेरणेने या ठिकाणी हा नवरात्र उत्सव देवीचा थाट नऊ दिवस चालत असतो. अशा ह्या आमच्या लाडक्या शकुंतलाताई वैद्य त्यांचं हार्दिक स्वागत आहे आमच्या कमिटीतर्फे. पण ही कमिटी स्थापन कुणी केली हो, तर ही केलेली आहे माननीय सतीशजी वैद्य साहेबांनी. आणि ही जी देवीच्या रूपात बसलेली आहे शकुंतलाताई, त्यांनी आम्हाला दिलेली आहे खूप मोठी प्रेरणा. असाच उत्सव त्यांनी दरवर्षी आणखीन धूमधडाक्यात साजरा करावा ही पुन्हा एकदा विनंती. थोडं सरका ना सर, थोडं. हा सांगा, शकुंतलाताई वैद्यांना विनंती करते, काय वाटतंय थोडस जरा एखादं देवीचं गीत चार ओळीचं. माय भवानी खूप सुंदर म्हणता तुम्ही.
आता आवाज काय एवढा खास नाही ना हो.
म्हणा म्हणा इथेच. नाही नाही चांगला आहे, घ्या तुम्ही. मी बाईट घेते. हो.
माय भवानी तुझे लेकरू खुशीत तुझी आई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
सेवा आई, तू विश्वाची रचली माया, तू शीतल छायेची काया, तुझ्या दयेचा भोग खंडित दुरितलयाला नेई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. रेणुका जय.
का माता की जय. तर मंडळी, शकुंतलाताईच्या ह्या सुमधुर गीतानंतर आज दुसऱ्या माळेला आपण पाहणार आहोत रेणुका माता मंदिरात चालणारे सर्व काही उपक्रम. हे आहेत महेश गुरुजी, तरुण तडफदार असं हे व्यक्तिमत्व आणि कायम देवीच्या सेवेत ते तल्लीन असतात. प्रामाणिकपणे देवीची सेवा ते करत असतात.
तूच रेणुका तूच कालिका, तूच रेणुका तूच कालिका, उदो बोलता टाळ तोडोका, उदो बोलता टाळ तोडोका, मंगळवारी शुक्रवारी पूजत सारा गाव, गोंधळ मांडीला गावा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गावा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गावा गोंधळाला याव. प्रगटली भवानी मोहा महिषासुर मर्दनाला गुणी, त्रिविध तापाची करावया जाणणी, धक्का लागे तू पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना.
इथे बघा.
सारोनी माळ मी घालीना, हाती भोगाचा देना मी घेईना, भेदरहित वाणी सीताईना, ऐका जोगवा जोगवा मागेना, ऐका जोगवा जोगवा मागेना, ऐका जोगवा जोगवा मागेना, ऐका जोगवा जोगवा मागेना, ऐका जोगवा मागेना. पूर्ण बोधाची भरीन भरणी, माझ्या चुंदरीचा पाडीन करणी, मना उदार करीन पुरवणी, अमृत रसाची भरीन भरणी.
जय जगदंब. नुकतेच भजन संपलेले आहे आणि आता सुरू होणार आहे लवकरच आरती, म्हणजेच महाआरती. सर्व ही मंडळी तुम्हाला दिसते आरती घे करण्यासाठी सज्ज झाली आहेत.
नितीश दिसते का?
नाही, तू हा तू बघ. इकडे बघा.
तिकडून घ्या, मला परत देऊन टाका.
दर्शन मात्रे मान स्मरणे कामना पूर्ती. जय देव जय विघ्नहरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, कुंकुम फुले चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव पीतांबर
इकडे बघा. नाही नाही, तुमचं पण काढते ना म्हणून म्हणते. आई अंबेचा उदो उदो, रेणुका मातेचा उदो उदो. तर मंडळी, आमची ही नवरात्राची सेवा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा प्लीज. धन्यवाद.